प्रेममय साने गुरुजी कार्यक्रम सरळगाव विभाग हायस्कूल विद्यालयामध्ये साजरा. समता विचार प्रसारक संस्था ठाणे यांच्या विद्यमाने पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ भिवंडी संचलित सरळगाव विभाग हायस्कूलमध्ये साने गुरुजींच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम 18वा प्रयोग विद्यालयात संपन्न झाला. प्रमुख व्याख्याते डॉक्टर संजय मंगला गोपाळ, लतिका सुमो तसेच मनीषा जोशी व श्रीमती मिनल उत्तुरकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत साने गुरुजींच्या जीवनातील संस्कारमय कथा सांगत मानवता हे मूल्य रुजवण्याचा सुरेख प्रयत्न केला गेला. तसेच साने गुरुजी लिखित देशभक्तीपर गीते सादर करत शालेय वातावरण मंत्रमुग्ध केले गेले. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई ठाकरे विचारमंचावर उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय इधे सर यांनी केले, तर विद्यालयाचे प्राचार्य जी. ओ. माळी सर यांनी व्याख्यात्यांचे आभार मानत सदर कार्यक्रमाची गरज विद्यार्थ्यांना यशस्वी वाटचाल करण्यास मदत होईल असे सांगत कार्यक्रमाची सांगता केली.
धीट व्हावी, घाबरगुंडी त्याची उडू नये कुठे, असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्यावेळेला श्यामच्या आईला सुद्धा, तेव्हा कोकणातलं गाव पालगड आणि त्या ठिकाणी साधारणतः कोकणामध्ये विहिरी असतात बगीचाला पाणी घालण्यासाठी, आणि या विहिरी खूप खोल असतात, जवळजवळ 10-15 मीटर खोल. मुलांनी सतत मुलांचा वावर तिथे असतो, त्यामुळे मुलगा असो मुलगी असो, कोकणामध्ये पावसाळा सुरू झाला की एक कार्यक्रमच असतो, सगळ्या घरातल्या लहान मुलांना पहिल्यांदा पोहायला शिकवायचं. समजा चुकून पडली तर तिला निदान त्याला निदान पोहता तरी आलं पाहिजे. आणि पावसाळ्यामध्ये कोकणात खूप पाऊस पडतो, आपल्याकडे खूप पाऊस पडतो. उन्हाळ्यामध्ये दोरीनी पाणी काढायला लागतं, पण पावसाळ्यामध्ये सहज टाकीतून पाणी काढावं असं बालदीनी पाणी काढता येतं. आणि त्यामुळे पाण्याची पातळी वर आली की मुलांना पोहायला शिकवायचं. तसंच होतं. श्यामच्या आई श्यामच्या मागे कितीतरी दिवस पाठीशी लागलं, श्याम आता तू झालास मोठा, आता तुला पोहायला यायला पाहिजे, घाबरून चालायचं नाही. तुझे बाबा, तुझे भाऊ, तुझे काका चांगले पट्टीचे पोहणारे आणि तू अजून पोहायला शिकायला सुद्धा नाही नाही म्हणतोयस का? तर तू घाबरून बुडशील म्हणून? छे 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 छे, हे नाही बरोबर, तुला पोहायला यायलाच हवं. आईनी त्याच्या मनाचं हळूहळू तयारी करायला सुरुवात केली होती. पण श्यामला ती विहीर किती खोल, बापरे आपण पडलो तर भीती, पाय थरथर कापायचे, नको.
मित्र बन्या, सदू, रामू, बाळ्या सगळे, श्याम आम्ही पोहायला शिकलो आणि आम्ही नाही रे बुडलो, तू कसा बुडशील? चल चल, या रविवारी नक्की तुला पोहायला घेऊन जाणार.
आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. उठवू सारे रान आणि पेटवू सारे रान म्हणजे काय? माचीस घेऊन आग लावू. आता उठवू सारे रान म्हणजे आयांनो, बायांनो, शेतकऱ्यांनो, तरुणांनो, भावांनो, बहिणींनो, उठा, जागे व्हा, अन्यायाविरुद्ध लढूया. त्याला म्हणायचं पेटवू रान, उठवू रान. आणि पेटवू रान म्हणजे आंदोलन असं जोरकस करूया की सगळं वातावरण पेटून उठेल, या अर्थाने त्यांनी पेटवू रान म्हटलं होतं. साने गुरुजींनी जर हे गाणं आत्ता लिहिलं असतं तर कदाचित त्यांना UAPA मध्ये आत टाकलं असतं तुरुंगात आणि सोडलंच नसतं. त्यावेळेला इंग्रज होते म्हणून त्यांना मधून मधून सोडायचे तरी. या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर साने गुरुजींनी पारतंत्र्याच्या काळात जे गाणं लिहिलं ते आजही समर्पक होतं. पुढे म्हणतात बघा शेतकरी काय, कोण आम्हा अडविल, कोण आम्हा रडविल, कोण आम्हा अडविल, कोण आम्हा रडविल, अडवणूक करणाऱ्यांची, अडवणूक करणाऱ्यांची, उडवू दाणा दाण, उडवू दाणा दाण, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. पुढचं कडवं आहे ना, विश्वात शोभुनी राहो बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.